दाखल्यांच्या किमतीत दुप्पट वाढ, सामान्य नागरिकांना बसला आर्थिक फटका. नमस्कार. शासकीय कामांसाठी लागणाऱ्या विविध दाखल्यांच्या किमतीत अचानक दुप्पटीने वाढ झाल्याने सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक फटका बसला आहे. महाराष्ट्र सरकारच्या आपलं सरकार या सेवा केंद्राच्या सेवा शुल्कात मोठी वाढ करण्यात आली असून आता दाखले मिळवण्यासाठी नागरिकांना अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. वाढती महागाई लक्षात घेता ई सेवा केंद्राच्या सेवा शुल्कात दुप्पटीने वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा थेट फटका विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना बसला आहे. यापूर्वी पस्तीस रुपयांना मिळणारा उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र यासारख्या विविध दाखल्यांसाठी आता सत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे शासकीय सेवा सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर जात असल्याची भावना व्यक्त होत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.